उत्तर मध्य मुंबईमधून एकूण सत्तावीस उमेदवार आहेत, तर सत्तावीस पैकी पंधरा उमेदवार हे मुस्लिम समाजाचे असल्याची माहिती समोर येते. वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम हे मुख्य उमेदवार असतील, तर पंधरा उमेदवार मुस्लिम असल्यानं मतविभागणाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. वर्षा गायकवाड काँग्रेसच्या तर उज्ज्वल निकम भाजपचे उमेदवार आहेत. अभिनेता एजाज खान सुद्धा उत्तर मध्य मुंबईमधून उमेदवार असणार आहेत. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत आहेत. अजय, महत्त्वाची अपडेट, उत्तर मध्य मुंबईतून एकूण सत्तावीस उमेदवारांची घोषणा झाली आहे.
आपण जर पाहिलं तर असं वाटत होतं की उत्तर मध्य मुंबईत ही लढत थेट वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम अशीच रंगत जी आहे मतदान दो वीस मेच्या दिवशी आपल्याला पाहायला मिळेल. पण आता वर्षा गायकवाड यांच्या समोर आणखी पंधरा मुस्लिम मतदारांचं गणित आहे, तर इतर चार दलित मुत दलित उमेदवारांचं सुद्धा गणित असणार आहे, म्हणजे एकोणीस ते आणि त्यानंतर उज्ज्वल निकम. तसंच बहुजन समाज पार्टी ज्यांचं मुस्लिम मतांवर एक मोठं ऐक्य असतं, त्या बहुजन समाज पार्टीकडून सुद्धा आयुब हुनगुंदू यांना जे ते उमेदवारी ह्या मतदारसंघातून जाहीर झालेले. त्यामुळे दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीने प्रचाराचा झंझावात जरी चालू ठेवला तरी ज्या कप्प्या कप्प्यातली मतं आहेत त्या कप्प्या कप्प्यातल्या मतदान मतदारांवर परिणाम जो आहे तो नक्कीच होऊ शकतो, कारण की या छोट्या छोट्या कप्प्यातूनच येणारी अनेक सामाजिक मंडळी जी आहेत त्यांना जी आहे ती उमेदवारी देण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
तर दुसरीकडे अभिनेता एजाज खान हे एक चांगलं नाव जे ते वांद्रे आणि चांदिवलीच्या परिसरात पोहोचलेलं होतं आणि त्यांनाही त्यांनाही त्यांनीही उमेदवारी अर्ज जो आहे अपक्ष म्हणून भरलेला आहे. त्यामुळे आता उत्तर मध्य मुंबईच्या एकंदरीत संपूर्ण मतदानाला जी आहे ती वेगवेगळी चुरस लागलेली आहे. या आधी असं असं म्हटलं जात होतं की महाविकास आघाडीकडून एकही मुस्लिम मतदार.
हो बरोबर आहे, त्यामुळे मतविभागणाची दाट शक्यता दिसतेय. धन्यवाद अजय दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.